Ulhasnagar पाचमध्ये खडी मशीन रोड, जोशना कॉलनी येथे माता रमाई बुद्ध विहारात जनतेच्या प्रश्नावर कटिबद्ध, प्रामाणिक, तेजस्वी व डॅशिंग नेते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर भगवान भालेराव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच आर पी I Thane जिल्हा सचिव कमलाकर सूर्यवंशी, महासचिव गुलाबभाऊ मगर, महिला संघटक आशाताई सोनवणे, उपविभाग प्रमुख नितीन गायकवाड, सुनील भालेराव, समाजसेवक विपुल मेहकर, राहुल साळवे, अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा युवा अध्यक्ष संतोष उबाळे, ॲडव्होकेट किरण जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
आज वीस जून सहावा महिना दोन हजार चोवीस रोजी आमचे लाडके नेते, युवकांचे आधारस्तंभ डॉक्टर भगवान भालेराव साहेब यांचा वाढदिवस आहे. उल्हासनगर पाच या ठिकाणी रमाई बुद्ध विहार आशाताई सोनवणे यांच्या कार्यालयामध्ये आज केक कापण्यात आला आहे भालेराव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आज समस्त युवक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांची एकच मागणी आहे आठवले साहेबांकडे. दोन हजार दोन मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आमदार आपल्या उल्हासनगर शहर शहराला लाभला होता. तसेच दोन हजार येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आमदार म्हणून भगवान भालेराव साहेब यांना तिकीट युतीच्या माध्यमातून आठवले साहेबांनी सोडवून घ्यावी आणि आमच्या सगळ्या युवकांना, आम्ही आठवले भालेराव साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेलो कार्यकर्ता आहोत. आज प्रोटोकॉल कसा असतो पक्षाचा हे सगळं शिकवलंय साहेबांनी आम्हाला. तर आमची सगळ्यांची युवक आघाडी असेल, महिला आघाडी असेल, सिंधी सेल असेल, उत्तर प्रदेश सेल असेल, मुस्लिम सेल असेल, आज आमच्या सर्व जाती धर्माची पार्टीमधल्या कार्यकर्त्यांची आठवले साहेबांकडे हीच कळकळाची विनंती आहे की भालेराव साहेब यांना येणाऱ्या विधानसभेचं आमदारकीचं तिकीट मिळवून द्यावा युतीच्या माध्यमातून आणि ह्योच बर्थडे गिफ्ट बर्थडे गिफ्ट असावा साहेबांचा आमच्या वतीने, अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांना साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, नमो बुद्धाय.
जय.
आज आपले उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष उपमहापौर भगवानजी भालेराव यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आज आशाताई सोनवणे, संतोष उबाळे, आप्पा भालेराव, आपले किरणजी हे सगळे मिळून आपण ह्या ठिकाणी आज त्यांचा वाढदिवसानिमित्त केक कापलेला आहे. आणि ह्या उल्हासनगर आणि आमच्या कार्यकारिणीच्या वतीने भगवान भालेराव साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमची कार्यकर्त्याची एकच मागणी आहे, एक नंबर ते पाच नंबर पर्यंत भगवान भालेरावमुळं Republican Party of India Athawale गटाला अगदी चांगले दिवस आलेले आहेत आणि Republican Party of India Ulhasnagar शहरामध्ये भगवान भालेराव यांनी जिवंत ठेवलेली, म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्याची, नागरिकांची एक मागणी आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे की भगवान भालेराव यांना आमदार म्हणून त्यांची नियुक्ती करावी, त्यांना तिकीट द्यावी. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ असो किंवा कल्याण मतदारसंघ असो,
एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस.
एकशे एक्केचाळीस या मतदारसंघातून भगवानजी भालेराव यांचा विचार करण्यात यावा आणि आम्ही ह्या जी मागणी आमच्या पक्षाकडे करणार आहोत, पक्षाने आमच्या मागणीचा नक्की विचार करावा, हीच पक्षाकडे आमची मागणी आहे.